मुंबईमध्ये जी परिस्थिती आपण बघतोय की आज मुंबईला खरं तर ह्या धनधांडग्या लोकांनी आणि बिल्डरांनी अक्षरशः मुंबई विकायला काढलेली आहे. आज आपण बघाल तर ह्या मुंबईमधला जो भूमिपुत्र आहे, हा भूमिपुत्र आपल्या प्रत्येक अधिकारापासून वंचित राहिलेला आहे. हा भूमिपुत्र त्याच्या घरापासून अपात्र होतोय, नोकरीपासून अपात्र होतोय, शिक्षणामधून त्याला अपात्र केलं जात आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये अपात्र ठरणारा हा भूमिपुत्र आज मुंबईमध्ये वंचित म्हणून त्या ठिकाणी तो पडलेला आहे. ही व्यथा आमची खूप वर्षापासूनची आहे. ज्यावेळेस महाराष्ट्र स्थापन झालं त्यावेळेस मुंबईसाठी एकशे सात हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, ते केवळ या मुंबईकरांना न्याय देण्यासाठी. मुंबई ही कामगारांची भूमी म्हणून म्हटलं जातं, ओळखलं जातं, परंतु आज या मुंबईमध्ये कामगार शिल्लक राहिलेला नाही आहे, कष्टकरी शिल्लक राहिलेला नाही आहे, काम करणारा माणूस शिल्लक राहिलेला नाही आहे. त्यामुळं या मुंबईमध्ये कष्टकरी, कामगार, भूमिपुत्र, मुंबईकर हा जिवंत राहण्यासाठी या मुंबईकरांना एकत्र आणणं खूप गरजेचं आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून राईट टू शेल्टर ही संघटना जी मुंबईकरांसाठी, लोकांच्या घराच्या अधिकारासाठी वारंवार संघर्ष करते, या संघटनेच्या माध्यमातून मुंबईकर जो आमचा भूमिपुत्र आहे, या भूमिपुत्राला जागं करण्यासाठी हे अभियान राबवलं राबवलं जात आहे. आपण बघाल तर मुंबईमध्ये प्रत्येक वेळेस आम्हाला निवडणुकीच्या अगोदर केवळ वॉटर, मीटर, गटर याच विषयावरती निवडणूक लढली जाते. आम्हाला ह्या विषयामध्ये गुरफडून ठेवलं जातं आहे, परंतु वॉटर, मीटर, गटरच्या ऐवजी शेल्टरचा विषय हा मुंबईकरांसाठी, भूमिपुत्रांसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून या निवडणुकीच्या अगोदर या सर्व राजकीय पक्षांनी किंवा सर्वांनी या ठिकाणी मुंबईकरांच्या घरांचा विषय, मुंबईकरांच्या नोकरीचा विषय, मुंबईकरांच्या शिक्षणाचा विषय हा सातत्याने त्या ठिकाणी आपल्या पटलावर ठेवणं गरजेचं आहे. तरच या ठिकाणी मुंबईकर वाचल आणि मुंबईकर वाचला तर त्या ठिकाणी मुंबईसुद्धा वाचल. मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपण पुनर्वसनाचं काम बघतोय. मुंबईमध्ये हजारो त्या ठिकाणी योजना राबवल्या जातात. आज परिस्थिती अशी आहे की अर्ध्यापेक्षा जास्त झोपडपट्ट्या तोडून ठेवल्यात आणि या झोपडपट्ट्यांमध्ये राहणारा, या चाळीमध्ये राहणारा जो मुंबईकर आहे, जो भूमिपुत्र आहे, तो आपल्या भूमीमध्ये अपात्र फिरतोय, भाड्याने घर शोधतोय. बरं, भाड्याने घर कुणाकडं शोधतोय तर दुसऱ्यांकडं.
म्हणजे तो स्वतः त्याचा जन्म झाला त्या ठिकाणी मुंबईमध्ये आणि तो भूमिपुत्र आज त्याच्या भूमीमध्ये भाड्याने घरं शोधतोय, मला भाड्याने राहायला जागा आहे का? ही किती मोठी शोकांतिका आहे. ही शोकांतिका केवळ ह्या गोष्टीमुळे आहे की आम्ही भूमिपुत्र हे एकत्र नाही आहे, आम्हाला एकत्र यावं लागेल. म्हणून आमचा या संघटनेच्या माध्यमातून एक नारा आहे की चला सर्व भूमिपुत्र येऊ एकत्र आणि बदलून टाकू या हरवलेल्या मुंबईचे चित्र. मी भूमिपुत्र,
साहेब, सरकारला काय मागणी करणार आहे?
मी भूमिपुत्र, मी मुंबईकर, मी मुंबईकर, मी मुंबईकर, मी मुंबईकर, मी मुंबईकर.
राईट टू शेल्टर
धन्यवाद.
राईट टू शेल्टरच्या माध्यमातून तुम्ही सरकारला काय मागणी करणार आहे?
श सरकारला आम्ही हीच मागणी करू का सातत्याने या मुंबईमधल्या भूमिपुत्रांचा विषय प्रामुख्याने आणि हेतुपुरस्सर हा वगळला जातो, हा बाजूला ठेवला जातो. केवळ वॉटर मीटर, गटर आणि याच विषयावरती चर्चा होते. या आता मुंबईकर भूमिपुत्र तुमच्या या अफवांना बळी पडणार नाही. आमच्या हक्काचा विषय, आमच्या घरांचा विषय, आमच्या नोकरीचा विषय, आमच्या शिक्षणाचा विषय हा सातत्याने आम्ही या ठिकाणी मांडणार आहोत. आपण बघाल तर कागदपत्र नसेल तर घरासाठी अपात्र केलं जातं, पैसा नसेल तर शिक्षणासाठी अपात्र केलं जातं आणि शिफारस नसेल तर तुम्हाला नोकरीसाठी अपात्र केलं जातं. हा अपात्रतेचा जो कलंक आहे हा आमच्या माथ्यावर सातत्याने जो मारला जातोय का तुम्ही अपात्र आहात, तुम्ही अपात्र आहात. आम्ही अपात्र नाही, आम्ही पात्र भूमिपुत्र आहोत आणि आम्ही एकत्र येऊन हा संघर्ष, हा नारा सरकारपर्यंत पोहोचवणार आहोत.
अ, ही जी तुमची मोहीम आहे कुठे कुठे राबवण्यात येते आणि किती दिवस ही मोहीम सध्या चालणार आहे?
ही मोहीम पूर्ण मुंबईमध्ये आम्ही त्या ठिकाणी राबवतोय. मुंबईमधल्या सगळ्या भूमिपुत्रांना आपण त्या ठिकाणी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. आणि काल हाच कार्यक्रम आम्ही मुलुंडमध्ये घेतला. खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. पोलीस दलाने त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य केलं. आज चेंबूरमध्ये हे अभियान आम्ही राबवतोय. उद्या अभियान नसेल, मंगळवारी त्या ठिकाणी अभियान आहे. मंगळवारी हेच अभियान कुर्ला स्थानकाच्या बाहेर त्या ठिकाणी राबवलं जाईल. शांततेनं कुठल्याही गोष्टीला विरोध न करता आम्ही आमच्या अधिकाराबद्दल लोकांना एकत्र येण्याचं एक आव्हान करतोय. त्यामुळं पोलीसही त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करण्याच्या भूमिकेमध्ये आहेत, त्यांचे आम्ही या ठिकाणी आभार मानतोय. आणि सातत्याने हा जो पहिला पडाव आहे म्हणजे एकवीस तारखेपासून कालपासून सुरू झालेलं हे अभियान तीस तारखेपर्यंत पहिला टप्प्यामध्ये हे संपेल.
तीस तारखेपर्यंत म्हणजे एक मंगळवारी असेल, गुरुवारी असेल, शनिवारी असेल, रविवारी असेल, सातत्याने त्या संदर्भात आपल्याला ती सूचना दिली जाईल का कुठे कुठे हा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय. आणि पहिला टप्पा तीस तारखेपर्यंत असेल, त्याच्यानंतरचा टप्पा हा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवला जाईल.
संस्कारजी, लोक जुडतायत का आपल्याशी?
लोक खरंच जुळत आहेत, कारण मुंबईमध्ये लोकांना अशा संदर्भात कुठलाही विषय दिसत नाही आहे. सातत्याने वेगवेगळ्या विषयावर त्या ठिकाणी चर्चा होत असते, परंतु मुंबईमधला सर्वात प्रामुख्याने या विषयाला, घराच्या विषयाला, मुंबईकरांच्या नोकरीच्या विषयाला सातत्याने त्या ठिकाणी लोकांचा पाठिंबा मिळतोय. काल मुलुंडमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. म्हणजे लोकांनी त्या ठिकाणी विचारलं की अजून तुम्हाला काय काय चांगलं करता येईल. तर कालच्या कार्यक्रमामधून आता पुढचा जो कार्यक्रम आहे मंगळवारचा आणि बुध गुरुवारचा, तर त्या कार्यक्रमामध्ये आमचं एक पदनाट्य त्या ठिकाणी आम्ही सादर करणार आहोत. या पदनाट्याच्या माध्यमातून मुंबईकरांना, भूमिपुत्रांना आम्ही एक आवाहन करणार आहोत, एक परिस्थिती एक प्रकारे दाखवणार आहोत की मुंबईकरांची काय अवस्था झालेली आहे, कसा मुंबईकर आपल्या कुटुंबासाठी, घरासाठी बेघर म्हणजे बेघर फिरतोय आणि भाड्याचं घर विचारतोय. तर त्या संदर्भातला एक चांगला देखावा आपण सगळ्या प्रसिद्धी माध्यमांनी त्या ठिकाणी येऊन लोकांपर्यंत ते जे पदनाट्य आहे हे पदनाट्य लोकांपर्यंत घेऊन जावं. कोणाच्याही भावना दुखवण्याचा आमचा उद्दिष्ट नाही, कोणालाही विरोध करण्याचा आमचा उद्दिष्ट नाही. आमचा केवळ एवढाच मानस आहे की हा विषय लोकांपर्यंत जावा, जेणेकरून सर्व मुंबईमधले जे भूमिपुत्र आहेत हे एकत्र येतील. भूमिपुत्र म्हणजे सगळे, ज्याचा जन्म या भूमीमध्ये झाला तो भूमिपुत्र. आम्ही कुठला प्रांतवादाच्या विषयामध्ये अजिबात त्या ठिकाणी नाही आहे. कुठल्याही स्टेटमधले जे लोक आहेत त्यांच्या आम्ही विरोधात नाही, भाषेच्या आम्ही विरोधात नाही. आम्ही केवळ भूमिपुत्रांना या भूमीमध्ये न्याय मिळावा या एका उद्देशानं एकत्र येऊन हे अभियान राबवतो. हे अभियान यशस्वी करणं हेच आमचं त्या ठिकाणी ध्येय आहे.